नमस्कार.
नमस्कार.
आपण आपलं नाव, या गावाचं नाव, तालुका.
मी मी राजकुमार विलास नरळे, शिंगोर्णी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तर आपण शिंगोर्णीमध्ये सर तुमच्या मिरच्या प्लॉटमध्ये होतो.
हा.
तर ही मिरचीची व्हरायटी कोणती आहे?
ही बुलढाणा जिल्ह्यातलं शिवगंगा म्हणून व्हरायटी आहे. पाटलीचे संतोष शिंदे यांची कंपनी आहे ती. शिवगंगा म्हणून व्हरायटी आहे.
तुमचा दुसरा तोडा आहे, तिसरा तोडा, कितवा तोडा आहे?
हा तिसरा तोडा आहे.
बरोबर. तर हे जे लागण करते वेळेस तुम्ही ग्रीन प्लॅनेटचे काय काय प्रोडक्ट कसं कसं वापर केले काय?
पहिल्यांदा आपण स्वतःची घरची नर्सरी आहे. नर्सरीत लागण करताना कोकोपीट मध्ये यायचं आणि त्याला एसटीची हे केली होती, ट्रीटमेंट केली होती.
ट्रीटमेंट केली, म्हणजे बियाणं ट्रीटमेंट केली आहे.
हा, एसटीनं ट्रीटमेंट केलं.
अच्छा.
त्यानंतर वर्ण फवाऱ्यात ग्रो, नायट्रोकिंग, परत हे Trace out.
ट्रेस आउट. हे तुम्ही हार्डनिंग करण्यासाठी हे प्रोडक्ट
अजून एक महत्वाचं जे कोकोपीट आहे, त्या कोकोपीटला प्रीमियमची आणि गुळाची ट्रीटमेंट केली होती.
ट्रीटमेंट अगोदर दिली.
हा, अगोदर दिली.
अच्छा. आणि त्याच्यामुळे रोप तुम्हाला एक नंबर तयार झाले.
हा, एक नंबर होतं सगळे.
बरं, आता हे बेड मध्ये काय काय भरले तुम्ही?
बेडमध्ये अजिबात शेणखत नाही, मटेरियल नाही, काय नाही.
बर.
फक्त ह्यांचं भूमी पॉवर, ग्रीन प्लॅनेटचं भूमी पॉवर साधारण एक एकराला 24 किलो, 12-12 किलो दोन बॅगा टाकले तर डायरेक्ट मल्चिंग हातरल्यानंतर होलमध्येच म्हणजे हलवून घेतलं.
हा. बरोबर. हलवून घेतले, रोप लावून घेतली.
हा, रोप लावून घेतलं.
बरोबर. तर भूमी पॉवर घातलं तुम्ही, रासायनिक काय वापरलं गेला दाणेदार?
नाही, अजिबात काय नाही.
अच्छा.
ड्रीप मधलं मटेरियल सोडलंय, परंतु नगण्य आहे ते.
नगण्य.
हा, नगण्य आहे कारण
ते साधारण एक 10% पर्यंत.
हा, 10% रासायनिक आणि 90% green planet बऱ्यापैकी.
green planet वापरलेला आहे. बरोबर. तर आता तुम्ही ही मिरची प्लॉट केलाय, तर हे दुसरा तोडा आहे, तिसरा तोडा आहे, तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा, तिसरा. होय.
तर जरा मिरची दाखवा बरं.
या पुढे कडे झाडात लोकांनी तोडलेला माल आहे. या पुढे भरपूर लागायला. आता सध्या ह्याच्यात प्लॉट मध्ये कमीत कमी 5 ते 6 टन माल निघणार.
आता ही एक एकराचा प्लॉट आहे तुमचा, बरोबर आहे?
प्लॉट आहे साधारण 10.5.
हम्म? म्हणजे पुढं बघितलं सगळे मिरच्या लागलेले.
हो, भरपूर लागाय.
तोडून घ्या बरं हातात जरा.
आणि राहू इकडं.
शिवगंगा व्हरायटी आहे ना?
हा, शिवगंगा आहे.
टोटल मिरची आपली 5 एकर आहे ना?
हो, 5 एकर मिरची आहे.
5 एकर. त्यात 61,000 रुपये.
61,000 रुपये. हा.
बरं, मार्केटला रेट काय मिळतो सध्या तुम्हाला?
सध्या 25 ते 30 रुपये आहे.
25 ते 30 रुपये.
आज आहे.
आणि आपले green planet प्रोडक्ट वापरले आणि इतर मिरची पण असेल इथे, त्यांच्या मिरचीला काय रेट मिळतो?
हो, आहे की. 17-18 रुपये वर मिळत नाही.
17-8 रुपये. म्हणजे या मिरचीवर शायनिंग जादा आहे आपली, बरोबर आहे.
शायनिंग जादा आहे, तिखटपणा भरपूर आहे.
तिखटपणा भरपूर आहे, त्याच्यामुळं रेट जादा मिळतो.
होय.
तर तुम्ही green planet प्रोडक्ट सगळे वापरले, काही मधून काय काय घेतलं?
हो, सगळं.
आता करप्या धावण्याचा प्रादुर्भाव जास्त आहे, त्याच्यासाठी आले होते.
हो, सगळं जागेवर पंगोळीत काहीच राहत नाही, काही सुद्धा राहत नाही.
तर उत्पादनात काय वाढ वाटते का?
100%, 100% केमिकलचा आणि जैविकचा.
तुम्ही जे प्रोडक्ट वापरताय टोटल जीवामृत किती दिवसाला जीवामृत टाकताय का?
हो, जीवामृत. 10 दिवस, 10 दिवसाला.
दर 10 दिवसाला तुम्ही
दर 10 दिवसाला प्रीमियम. हो, आणि प्रीमियम काय? हा, पॉवर सगळे एकत्र मिसळून सोडून दिले.
पॉवर म्हणताय ते टाकताय. हे सगळं वापरून तुम्ही आता समाधानी आहे.
100% समाधान आहे.
तुम्ही green planet किती वर्ष झालं वापरताय?
आता तिसरं वर्ष.
हे तिसरं वर्ष आहे.
हो.
3 वर्ष झालं तुम्ही कंटिन्यू green planet प्रोडक्ट वापरणार.
म्हणजे आपण केंद्रासारख्या पिका सुद्धा green planet वापरतो.
म्हणजे डबू मिरची
हा, सुद्धा भरपूर वापरतो.
भरपूर वापर, त्याला तुम्हाला रिझल्ट चांगला मिळतो.
तो एक
हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहे.
100%.
इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं.
हो, 100%. आता आपण सगळे ना, सगळे जे आहेत ना आपले जे ऐकते त्यांना ते करू शकतो.
धन्यवाद सर, तुम्ही सेव्ह the mother अर्थ या मध्ये सामील झाला.